एक जे दहा प्रभाग आहेत ज्यामध्ये एकूण वीस जागा आहेत, यामध्ये दिनांक दहा ते सतरा या कालावधीमध्ये एकशे पस्तीस अर्ज प्राप्त झाले होते. एकशे पस्तीस अर्जापैकी पंधरा अर्ज हे छाननीमध्ये बाद झाले. तारीख ही निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमाप्रमाणे दिनांक एकोणीस अकरा पंचवीस ते एकवीस अकरा पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे आणि यामध्ये अपील जर दाखल झाले असेल तर एकवीस अकरा पंचवीस ते पंचवीस अकरा पंचवीस या अपिलाचा निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी मात्र पंचवीस अकरा पंचवीस पर्यंत असणार आहे. चिन्ह वाटपाचा कार्यक्रम हा निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे.
मतदान किती तारखेला आणि मोजणी किती तारखेला?
आवश्यकता असल्यास मतदानाचा दिनांक हा दोन बारा दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत असणार आहे आणि मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून असणार आहे.
सर, नगराध्यक्षाच्या उमेदवाराला खर्चाची मर्यादा किती आहे?
मतमोजणी ठिकाण हे राजमाता जिजाऊ सभागृह, पंचायत समिती जुन्नर, पंचायत समिती कार्यालय येथे असणार आहे.
उमेदवारांचा म्हणजे नगरसेवक जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांना खर्चाची मर्यादा किती आहे?
क वर्ग नगर परिषदसाठी नगराध्यक्ष पदासाठी साडेसात लाख रुपये आणि सदस्य पदासाठी अडीच लाख रुपये ही खर्चाची सुधारित खर्चाची मर्यादा आहे.
सर, उमेदवारांनी प्रचार किती वाजता सुरू करायचा आहे आणि किती वाजता समाप्त करायचा आहे?
उमेदवाराचा जाहीर प्रचार हा सकाळी सुरू सहा वाजता सुरू होऊन सं रात्री दहा पर्यंत जाहीर प्रचाराची मर्या त्याची मर्यादा आहे आणि त्यांनी प्रचार करण्यापूर्वी ज्या सर्व आवश्यक प्रचार परवानगी आहेत त्या इथं नगर परिषद कार्यालयामध्ये एक खिडकी कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे, जिथं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी, नोडल अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनाचा प्रतिनिधी आहे आणि मोटर व्हेकल डिपार्टमेंटचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे उमेदवारांना ज्या आवश्यक परवानग्या आहेत त्या सगळ्या एकाच छताखाली त्यांना वेळेत देण्यासाठीचं नियोजन केलं गेलेले आहे. तरी उमेदवारांना विनंती राहील, त्यांनी प्रचारासाठी आवश्यक ज्या सगळ्या पर परवानग्या आहेत त्या इथं प्राप्त करूनच प्रचाराचं नियोजन करावं.
सर, काही भरारी पथक वगैरे असणार आहे तुमची?
आपण चेकिंगसाठी S S T static surveillance team दोन ठिकाणी स्थापन केलेले आहेत. दोन्ही वेशींवर, नारायणगाव वेस असेल आणि इकडं माणिकडोह चौक तिथं आपण दुसरी एस एस टी स्थापन केलेली आहे. आपल्या दोन एफ एस टी टीम आहेत आणि आपली एक व्ही एस टी टीम आहे. तर या टीम कार्यान्वित झालेल्या आहेत हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.